नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना हा टायगरनी सगळ्यांचे स्वागत केले. आता याच्यामध्ये हो कळालं तुम्हाला सर्वांना? हा हा पप्पू घे सगळ्यांची, सगळ्यांची पप्पू घे, घे लवकर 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 पप्पू घे, पप्पू द्या टायगरला, पप्पू दे. नाही पप्पू वगैरे काय नको. ए ए सिट, चुप चुप चुप, मग जा, मी नाही येत, जा. कसं नाटकं करतोय बघा बघा. नाही येत म्हणलं तर लगेच बेडवर येऊन बसला आणि मी इथं बेड झटकते. आता बेड झटकायचं काम चालू आहे. तर पावसाने आता मस्तपैकी थोडीशी विश्रांती घेतलेली आहे फायनली. हे बघा हे ना. तर आमचे कपडे अजून तशीच सुकतायत. मला कालच्या एका छोटीशी छोटासा रील्स बनवली बघा, आपली छोटीशी रील्स होती, शॉर्ट होती, त्यामध्ये टायगर जेवण वगैरे असं म्हणजे नाही का खातो, नंतर मला सांगायला येतो. आणि त्याचा नेहमीच आहे ते, रोज जेवला ना की मी इथं झोप, दुपारचा टायमाचा होता आणि तो व्हिडिओ, तो रात्रीचा नव्हता, दुपारचा टायमाचा होता की मी जेवल्याच्या नंतर तो तो नेहमीच आहे त्याचा, जेवला की लगेच मला येऊन सांगणार. मग त्याचं गळ्यातून हा इथून जेवला इथून जेवला असं करायचं त्याला. हे बघा असं करायचं, हा बाबली इथून जेवली इथून जेवली, हा हा हा, मग असं चोळायचं. मग त्यानंतर त्याला शाबासकीसुद्धा द्यायची अशी डोक्यावरती. मग त्याच्यानंतर तो इथून असं येणार आणि त्याच्या इथं कोपऱ्यामध्ये दुपारच्या टायमाला जाऊन झोपणार. आणि बरेच जण अशी बोलतसुद्धा होते की तुम्ही त्याला खाली काही कार्पेट अंथरत नाही हे ना, त्याला थंडी वाजेल, त्याच्या पायाचा स्नायूंचा सांध्यांचा असं वात वगैरे असं बरंच बरंच काहीतरी कमेंट आलेल्या. तर त्यांना मला असं सांगायचं आहे, त्यांनी चांगल्यासाठीच मला सांगितलं, पण टायगर लादीवरच झोपतो, खाली झोपायला अजिबात मागत नाही, काही पांघरून घालून असं आहे हे ना. तर हा पोरगा एवढा हरामी आहे ना, याला अंगाखाली काहीच नको रात्रीचं. रात्रीचं त्याचं मी अंथरूण तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे त्याचं अंथरूण आहे सगळी, ही एक चादर आहे, ही पा खाली कार्पेट आहे. हे टायगरचे पप्पा आहेत ना, त्याला रोज न चुकता आहे ना रोज टाकणार त्याच्या अंगाखाली. पण हा एवढा हरामी मुलगा आहे ना, थांब थांब बाहेर जाऊ नकोस, थांब थांब जरा. बघा बाहेर जायला लागले आता, पाऊस उघडलाय ना तर त्याला जरा आता. हा एवढा हरामी मुलगा झालेला आहे ना, हा अजिबात आता एवढं वातावरण थंड आहे ना, घर आमचं पूर्ण एकदम थंड झालेलं आहे. पण ना ए त्यांनी टायगर हिचा बॉल घेतला बघा आता. अरे सुमित, टायगरचा बॉल आहे, दे इकडं दादाचा. टायगर, अरे बघा बघा अंथरुण कशी उचकटतोय, त्याचा हाताचा बॉल आहे तो, दे इकडे.
हा अजिबात अंगाखाली घ्यायला मागत नाही आणि दिला ना तरी तो त्या जागेवर झोपत नाही. आता इथं जर असं अंथरूण टाकलं ना त्याचा, इथं समजा ही चादर आहे तर इथं हे बघा, हा बघा, हा बघा काय करतोय बघा. आता मी चाललंय काय माझं बोलणं आणि हा असा सगळं खाली फेकून द्यायला लागलाय. कशाला रे फेकतो, काय होतंय रे तुला, ए पागल मुला. हा तर मी काय सांगते, हा अंथरूण आहे समजा, तर हा इथं झोपणार नाही, इथे येऊन जा झोपणार. त्यांच्या शरीरामध्ये कसं आहे, हीट भरपूर आहे जर्मन शेफर्डच्या आणि अन्य पण इतर पण डॉगींच्या असेलच, त्यांचं माहिती आहे, पण ह्याला मी आतापर्यंत सांभाळते त्यामुळे मला माहिती आहे. ह्याच्या भरपूर अशी हीट आहे, याला उष्णता अजिबात सहन होत नाही, याला थंडावा यांना लागतो. हा रा एवढा पावसामध्ये सुद्धा बाहेर ओलावा असतो ना ओट्यावरती, सगळं पाणी असतं, त्या पाण्यात जाऊन हा बसतोय, एवढी त्याच्या अंगात हीट आहे. म्हणून त्यांना ना सवयच नाही त्याला अजिबात. त्याला पहिल्यापासून आम्ही त्याला बरंच असं, त्याला गादीसुद्धा मी आणलेली, माझ्या जर्मन शेप the German channel आहे ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही बघा, त्याला मी गादी पण आणलेली आणि तर ती गादीसुद्धा मी बाहेरच्या डॉगींना दिलेली. तो त्या गादीवर सुद्धा कधी बसला नाही, काय नाही. फुकट माझ्या त्या गादीला सोळाशे रुपये वाया गेले, काही फायदा नाही झाला. तुम्ही असं वाईट वाटून घेऊ नका की मी टायगरसाठी खाली त्याला झोपवतो आणि आम्ही गादीवर झोपतो, असं काही नाही आहे. त्याला आम्ही गादीवर पण झोपवायला बघतो. तर आता तो गादीवर इथं झोपला आहे, पण आता थोड्या वेळाने जरा त्याला गरम व्हायला लागलं की लगेच खाली उतरणार. हा बघा कसा रवंथ करत बसलाय, रवंथ करतोय, रवंथ पोरगा. आता मी चाललेली आहे हॉस्पिटलमध्ये. तर हॉस्पिटलमध्ये कशासाठी, अंजूच्या वहिनीला झालेला आहे बाळ. तर मग काय झालंय, मुलगा की मुलगी, ते तिथे गेल्यावरच आपल्याला समजेल. तर अंजू आहे हॉस्पिटलच्या इथे उभी. मी म्हटलं तिथंच थांब, मला काय कोणत्या फ्लोअरला इथे माहिती नाही, तिला थांबवते तिथेच. तर चला आता हॉस्पिटलमध्ये गेल्यावरच बघूया आपण. दवाखान्यात पोहोचले आणि ती बघा, ती बघा ती पळायला लागली. मला पाठीमागे उभं करून ठेवलं. मला म्हणली मागच्या गेटला ये, ते तिकडच्या, मी तिकडे उतरली. हे मागचं आहे काय? अया छान आहे ग, मस्त झालंय ना.
काय चालू होते?
गुड्डी कुठे गेली?
मी घरी आहे.
आय आम्ही म्हणलं गुड्डी आहे का काय. हॉस्पिटल खूप छान आहे इथं, वाव मस्त. बाळ कुठं आहे? आम्ही आम्ही गेस करतोय मुलगा झाला की मुलगी झाली ती.
उद्या.
चहा आणि बिस्किट आलेला आहे.
मी बाळाच्या हे का थांबा.
बाळाच्या आजी, बाळाच्या आत्या आणि मी कोण कोण आहे बाबा.
ते पकड, ते पकड. ऑल आउट, ऑलराऊंडर.
मी मावशी, आत्या, आजी.
तो कॉकटेल तो कॉकटेल
घालू का माझ्या डोक्याचा गोप्रो? बाळाला चेकअपसाठी नेलंय ना, चेकअपसाठी नेलेलं आहे. अच्छा, माझा झालाय वडा, कारण आमचं बाळ जे काय आहे मुलगा किंवा मुलगी ते नेलेलं आहे चेकअपला डॉक्टरांनी. तर मला काय बाळ आता बघायला मिळणार नाही, एक दोन तासा तास लागतील बोललेत, त्यामुळे जाऊ द्या. उद्या घरी येणारच आहे ना?
हो.
उद्या सुट्टीच देणार ना? उद्या सुट्टीच देणार आहे, त्यामुळे आम्ही उद्याच बघू बाळाला, साक्षीला काय झालंय ते. आमचं बाळ कसं आहे, अंजीसारखं काळं आहे का आमच्या साक्षीसारखं गोरं आहे ते?
काळा सुद्धा हात नाही लावायचा.
<laughs> आम्ही कसं पण असू ते, आम्ही हात लावू. <laughs> आम्ही टायगर, आमचा टायगर पण काळाच आहे.
मग तो माझ्यासारखा झालाय.
बीपी चेक करतायत ना? ट्रीटमेंट चांगली देतात हे, त्या सारखं चेकअप करायला येत आहेत हे ना.
बिचारी लोकांना मी लई त्रास दिलाय.
लय त्रास दिला हिनी बरं का यांना काल.
ती वाचली तरी मला काहीच नाही बोलली ती काय.
बहुत चिल्ला रही थी ना.
ती बिचारी यायची अशी गरीबावानी उभी राहायची माझ्यापाशी.
ती म्हणत असेल हिच्या नादी नको लागायला, नाही तर मला पण काहीतरी बोलायला. अशा परिस्थितीमध्ये काही सुचत नाही माणसाला, काय बोलू आपण काय नाही, हे ना. एकतर
आज नॉर्मल होगा ना? हाँ, नॉर्मल. बढ़ा था.
हे काय ग,
दर्द था ना ऑक्सीजन.
ऑक्सिजन चेक करतात त्याच्याने.
कल आपको दर्द ज्यादा था ना, इसके लिए बंद है.
डिलिव्हरी म्हटलं की कसं आहे, माणसाचा पुनर्जन्मच असतं. आपण एक जन्म नवजात बालकाला जन्म देतो, एका जन्म एकाला जन्म देतो आपण, पण कसं त्यात आपला पण जन्मच होत असतो आहे ना. प्रसूतीच्या वेदना ह्या काय असतात ना त्या एका आईलाच माहिती असतं. मुलं नंतर मोठं झाल्यावरती सगळं विसरतात, पण त्या आईने ज्या कळा सोसलेल्या असतात त्या एका स्त्रीलाच माहिती असतं. तर इथं हॉस्पिटल बघा मस्त आहे, चार खाटा आहेत, तर दोन पेशंट, एक पेशंटसाठी आणि एक रिलेटिव्हसाठी असं आहे. इकडे टॉयलेट बाथरूम पण आहे. हॉस्पिटल एकदम मस्त भारी आहे, पॉश आहे ना. आणि जास्त असं चावची वाट नाही. इकडे पण एक बाळ झालेलं आहे, ती पण काव काव करते. आमचं बाळ येईल, अजून आलं नाही, चेकअपला नेलं आहे ना. अंजू गेली, अंजूची मम्मी पण गेली. मला म्हणली तू बस आता इथं. बसले मी जरा उशीर, आता मी पण आता निघाल. तिला म्हटलं थोडा आराम कर, नंतर मग बाळ आलं की मग असा आवाज असतोय बघा.
<laughs> चला आता मी निघाली आणि बाय बाय. काळजी घे बाळा. हां, आणि तुझं बाळा आल्यावरती उद्या लवकर घरी ये बरं का.
संध्याकाळपर्यंत येईल.
संध्याकाळ होईल ना? ठीक आहे, ये, आम्ही तुझं स्वागत करतो. चला सिस्टर पण आता सगळ्यांची सगळ्यांचं रिकामं करताय काय सगळ्यांना? चले जाओ. मेडिकल आहे ना हे? छान आहे हॉस्पिटल, मस्त आहे एकदम, एकच नंबर. डॉक्टर आदित्य ढवळे. आता निघाले हॉस्पिटलमधून आणि साक्षीचं बाळ काही पाहायला मिळालं नाही, कारण मगाशीच सांगितलं की बाळाला थोडं चेकअपसाठी नेलेलं. कसं आहे, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सगळं काटेकोरपणे काळजी घेतली जाते असं आहे, म्हणून त्यांनी तिकडे आतमध्ये होतं ते. तर बघू उद्या सुट्टी देणारच आहेत तिला, मग घरी आल्यावरच बाळाला मी तुम्हाला दाखवेलच. आणि तर तुम्ही गेस करा मुलगा आहे की मुलगी आहे ते, मला कमेंट करून नक्की सांगा की साक्षीला काय झालेलं आहे ते, है ना. तर तुम्हाला मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला बाय.